नमस्कार, SM न्यूजमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. आज आपण गरिबांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या घरकुल योजनेविषयी पाहणार आहोत. देशातील प्रत्येक गरजू कुटुंबास घरकुल मिळावे ही देशाचे यशस्वी पंतप्रधान नामदार नरेंद्र मोदी यांचा आग्रह आहे. या हेतूने देशाचे गृहमंत्री नामदार अमितभाई शाह, महाराष्ट्राचे अभ्यासू मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आपल्या शुभ हस्ते महाआवास अभियान 2024 ते 25 अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा -2 मधील महाराष्ट्र राज्यातील 20 लक्ष लाभार्थ्यांना घरकुलाचे मंजुरी पत्र वाटप आणि किमान 10 लक्ष लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण करणार आहेत. हा कार्यक्रम शनिवार 22 फेब्रुवारी 2025 रोजी 3:30 वाजता मुख्य बॅडमिंटन हॉल, श्री शिव छत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे या ठिकाणी आयोजित केला आहे. सदर कार्यक्रमाचे महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद कार्यालयात ऑनलाईन थेट प्रक्षेपण होणार आहे. या राज्यस्तरीय कार्यक्रमाबरोबरच त्या दिवशी राज्यातील जिल्हा, तालुका व ग्रामपंचायत या तिन्ही स्तरावर देखील घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यासाठी प्रत्येक तालुक्यातून विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी व शिक्षक यांच्या नियुक्त्या केल्या आहेत. महाराष्ट्र राज्यातील एकही गरीब निवाऱ्याशिवाय राहू नये म्हणून प्रत्येकाला घरकुल मिळाले पाहिजे, हा देशाचे पंतप्रधान नामदार नरेंद्र मोदी यांचा संकल्प आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व कार्यकर्त्यांना आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये शनिवार 22 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता राज्यस्तरीय ऑनलाईन कार्यक्रम पाहणे आणि पात्र घरकुल लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र वितरित करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना मदत करण्यासाठी आवाहन केले आहे. Dilip Ghude, editor, SM news. पाहत रहा तुमच्या बातम्या तुमच्यासाठी, तुमच्या SM न्यूजवर.